माझ्या सर्व मैत्रिणींना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि ह्या काल मी बाजार घेऊन आले होते भाजीपाला, कारण खेड्यातले ते भाजी विकायला येत असतात आणि त्यांच्याकडे छान अशी भाजी भेटते. गावरान बोरं पण सीझन संपत आलेलं आहे, त्यामुळे असे मिळाले होते. ते वाणामध्ये लागते सगळं म्हणून घेतले होते. मोठे बोरं टाकले तरी चालतात, पण क खरा मान तर छोट्या बोरांचाच असतो, त्याच्यामुळे ते बोरं मी आणले होते. असं सर्व गव्हाच्या लोंब्या आणि ज्वारीचे कणसं काय मिळाले नव्हते. आमचे दूधवाले भैया आहेत, त्यांनी रात्री आणून दिले कणसं आणि गव्हाच्या लोंब्या ते. आणि त्यामुळे आता सर्व साहित्य म्हणजे जे वाणासाठी लागायचं ते मिळालेलं आहे. असं सर्व भाजीपाला ते आणून झाला होता. आणि मग आज भोगीचं मग मी ही सर्व तयारी केली भाजीची, की ती घेवडा, वांगं, त्यानंतर ऊस, गव्हाची लोंब्या, त्याच्यानंतर पेरू, ते सर्व जे भाजीत खेंगटच्या भाजीत जे लागतं ते सर्व छोटं छोटं कापून ठेवलं. मिरच्याचा ठेचा, त्यानंतर हरभरा भाजून बारीक करून घेतला होता आणि भाजी शिजायला टाकली होती. त्याच्यातच आता मी जे हरभरा भाजून घेतला होता त्या भाजीबरोबरच जरा शिजायला उशीर लागतो हरभऱ्याचं म्हणून लगेच टाकलं होतं. आणि हे शिजायला टाईम लागत नाही, त्याच्यामुळे हे मागून टाकलं होतं. भाजी शिजत आल्यावर त्याला जास्त वेळ लागत नाही. वांगं, गाजर ते पटकन शिजतं, घेवडा ते बाकीचं सगळं. एकीकडे मी खिचडी म्हणजे भात, फोडणीचा भात असतो तो करून घेतला. त्याच्यानंतर इथं भाजीला फोडणी दिली खेंगटच्या भाजीला. आमच्या घरी सर्वांनाच आवडते. तुमच्या घरी आवडते का ते मला कमेंटमध्ये सांगा. खूप आवडते आमच्या घरी बाजरीची भाकरी आणि ही खेंगटाची भाजी किंवा भोगीची भाजी, तुमच्या इकडे काय म्हणतात ते. थोडंसं कूट टाकलेलं आहे, थोडीशी हाटून घेतली आहे भाजी. आणि काही ठिकाणी लाल तिखटाची पण काही ताई करत असतील भाजी. आमच्या इकडे हिरव्या मिरचीची खूप आवडती, म्हणजे छान लागते हिरव्या मिरचीची, त्यामुळे हिरव्या मिरचीचा ठेचा टाकला होता. आता भाजी करून घेतली आहे, छान अशी भाजी करून घेते. भाजी पण तयार झाली होती. आणि म्हणजे मी सकाळचा स्वयंपाक सगळा उरकून घेतला, कारण मला खण पण आणायला जायचं होतं. आणि म्हणलं एकदा स्वयंपाक नैवेद्याचं ते झालं की मग आपल्याला म्हणजे सोपं जातं की खण आणून तो पुसायचा, ते टाईम जातो. मग एकदा त्याच कामाला आपल्याला वेळ जातो. मग तर स्वयंपाक करून मी आधी लवकर पटकन घेतला होता. अशा प्रकारे भाकरी करून घेतल्या बाजरीच्या, त्याच्यावर तीळ ते टाकून छान असे नैवेद्याचे पण छोटे छोटे नैवेद्य तयार करून घेतले खणासाठी, देवघरात, तुळशीला, परडीला ते असं करून घेतले मी नैवेद्य. आणि आता सगळ्या भाकरी करून घेतल्यात. अशा कडक भाकरी आवडतात त्याच्यावर म्हणून छान पसरून ठेवल्यात टोपल्यात. आणि त्याच्यानंतर मी खण आणायला गेले होते. असे आमच्या इथं पहिलं कसं होतं, कुंभाराच्या घरी जाऊन आणावं लागत होतं. म्हणजे कोरोनाच्या आधी आम्ही जात होतो. त्याच्यानंतर आता इथं आमच्या म्हणजे थोडंसं अंतरावर असं रोडला दुसऱ्या गावचे कुंभार येतात आणि दोन तीन ठिकाणी बसलेले असतात. आणि ते त्याच्यामुळे आता सोपं झाले, जास्त लांब म्हणजे गावात ते जायची गरज पडत नाही, कुंभाराच्या घरी जायची गरज पडत नाही. अशा बायकांना गल्लीतल्या ते आल्या होत्या आणि खण ते घेऊन झालं. आल्यानंतर मग मी हे खण ते पुसून छान मांडून घेते. ते त्याचं काळं ते पुसून घेत असते, स्वच्छ करते आणि पुसत असते. तिथंही पुजलेला असतो खण, पण घरी आल्यानंतर परत पुसू पुसून मी देवघरात मांडून घेते. माझ्या सासूबाईंचा आणि माझा हा खण असतो. आणि ते पुसून झाल्यानंतर त्याला हळदी कुंकू लावून त्याच्यात तिळगुळ ठेवून त्याच्यानंतर तांदूळ आणि तीळ वरच्या त्या झाकणात ठेवून देत असते. त्याच्यानंतर आपल्या चुडे ठेवायचे, खणाचे चुडे. तेच खणाचे चुडे आम्ही उद्या ज्यावेळेस आपण व ववसण्यासाठी तयार होत असतो त्यावेळेस ते चुडे घालतो, त्यावेळेस हेच खणावरचे चुडे आम्ही हातात घालत असतो. आणि हे दोन तीन दिवस खूप महत्त्वाचे असतात. माझ्या सासूबाईंचा आज भोगीचा विडा असतो, तो संध्याकाळी मांडून बायका हळदी कुंकणला बोलून आणि तो विड्याचं ते विचारून ते असं भोगविडा असतो. आणि माझा असतो तो किंक्रांतीचा असतो, परवा दिवशी आहे. मग आजच मांडून घेत असते मी, भोगी दिवशीच मांड मांडत असते. त्याचाही मी व्हिडिओ करणार आहे माझ्या विड्याचा, तोही व्हिडिओ तुम्ही पहा. आणि गेल्या वर्षी पण मी विड्याचा माझा टाकला होता व्हिडिओ, तोही पहा व्हिडिओ. आणि अशी छान मी पूजा करून घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर मी ओटी भरायला किंवा आपल्याला या खणात आपण जे वाणाचं असतं ते तयारी दुपारीच करून घेणार आहे. म्हणजे कणीस, लोंब्या, ऊसाचे छोटे छोटे तुकडे करून, बोरं ते जे मिक्स करून, वांगं, घेवडा, म्हणजे जे काही सर्व हे काय असतं की ह्या आठ दिवसात हे सर्व शेतकऱ्याचं खायला आलेलं असतं किंवा हे धान्य पिकं तयार झालेले असते. तर हे आपण पहिल्यांदा देवाला आपण अर्पण केल्यासारखं असतं. आणि त्याच्यामुळे हे वाणात सर्व घेतलं जातं. आणि आपण ते विठ्ठल रुक्मिणीला आपण ज्यावेळेस संक्रांतीला ओवसतो त्यावेळेस आपण हे ठेवत असतो. अशा प्रकारे मी नैवेद्य ते दाखवून झाला. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.